डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुनबाई आदरणीय ममता सागर मीराताई आंबेडकर व संस्थेत या संस्थेचे कार्याध्यक्ष तथा समता संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब व या संस्थेला सतत वेळोवेळी मार्गदर्शन करणारे महामाचे बहुजन हृदय सम्राट ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब या आंबेडकरी घराण्यास व यांच्या आजूबाजूला चाललेल्या धम्मकार्यास माझा पंचांग प्रणाम. आज साप्ताहिक वंदनेनिमित्त उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, बौद्ध उपासक उपासिका, बालबालिका यांना सप्रेम जय भीम. आपण वार्षिक प्रवचन मालिका भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा रांजणगाव अंतर्गत आपण राबवत असतो. तर आजच्या प्रवचन मालिकेतला विषय आजचे 16वे पुष्प आहे. आजच्या 16व्या पुष्पाचे मानकरी आपल्या भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा महिला सचिव वंदनाताई झोडपे हे आहेत. तर त्या आहे स्मृती माता रमाई. शहर शाखा सचिव वंदनाताई झोडपे यांना विनंती करतो की त्यांनी तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना पूजन करावे.